मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तुम्हाला एक सुंदर अशी shetjamin या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आजची आपली shetjamin मुख्यतः तुम्हाला या ठिकाणी आंबा आणि काजू लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जातील. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी shetjamin या ठिकाणी घेऊन आलो आहे. वाडी वस्तीमध्ये farmhouse बनवण्यासाठी डांबेरचा टच आजची आपली shetjamin तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली पूर्ण shetjamin या ठिकाणी तुम्हाला लागवड योग्य मिळणार आहे. अत्यंत सुंदर अशी shetjamin या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, वाडी वस्तीजवळ आजची आपली ही shetjamin आहे. समोर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी या झाडीच्या पलीकडे या ठिकाणी तुम्हाला वस्ती पाहायला मिळेल, म्हणजेच हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी वस्ती आपल्या plot ला लागून आहे. तसेच डांबराचा टच तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. डांबराला मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण plot ला या ठिकाणी कंपाऊंड आहे. कुठे ना कुठे थोडी तार गंजलेली आहे, तार मात्र बदलावी लागेल, पण सिमेंटचे पोल पूर्ण आपल्या कंपाऊंडला या ठिकाणी मोजणी करून मालकाने बसवलेले आहेत. अत्यंत सुंदर असा मातीचा तुम्हाला या ठिकाणी plot मिळणार आहे. आंबा काजू लागवडीसाठी farmhouse साठी तुम्ही plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, आजची आपली shetjamin पूर्ण 5 एकरची असून यामध्ये तुम्ही मोठा आपला farmhouse या ठिकाणी बनवू शकता. मित्रांनो, आजूबाजूला आंबा काजूच्या मोठमोठ्या बागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी आंबा आणि काजूचं भरघोस असं उत्पन्न तुम्ही ह्या plot मधून घेऊ शकता. वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मजुरीसाठी माणसं मिळू शकतात, लेबर मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी तुमची बाग तुमच्या पद्धतीने बनवू शकता आणि ती फुलवू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून लाईट कनेक्शनही जवळ आहे. तुम्हाला या ठिकाणी लाईट उपलब्ध होईल. तसेच तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला मुबलक पाणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आजूबाजूला पाहिलं तर यामध्ये जे plot आहेत, ज्या बागा आहेत त्या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर पाण्यासाठी केलेले आहेत आणि त्यांना भरघोस असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, लाईट, पाणी, रस्ता ह्या मूलभूत गरजा पूर्ण होतील असा हा plot तुम्हाला मिळणार आहे.
आजच्या आपल्या या जमिनीचा तुम्ही पेपरचा विचार केला, कागदोपत्रांचा विचार केला तर कागदपत्रही क्लिअर आहेत. सिंगल ओनर रिसेल आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. म्हणजेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. अत्यंत सुंदर अशी लोकेशनला सुंदर असं व्ह्यू असणारी सुंदर असं दृश्य या ठिकाणी तुम्हाला आजूबाजूला दिसेल. पूर्ण कोकणी फील तुम्हाला हा plot नक्कीच देणार आहे. आणि वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी रिटायर लाईफनंतर किंवा सुट्टीतून नक्कीच राहू शकता. तुम्हाला 12ही महिने राहण्यासाठी इथे कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण भासणार नाही. मित्रांनो, ह्या शेतजमिनी संदर्भात तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी अधिकची माहिती मिळवू शकता. तसेच मित्रांनो, आजचा आपला plot हा बहुतांश भाग टेबल सपाट तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा plot आणि मातीचा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण सपाट मैदानी plot तुम्हाला मिळणार आहे. तर 20% plot हा थोडासा स्लाइसली चढाचा भाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता असा plot आहे. अत्यंत सुंदर असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, वेळ घालवू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लवकरात लवकर आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही आपली व्हिजिट बुकिंग करू शकता. कुठलाही चार्ज या ठिकाणी तुम्हाला shetjamin दाखवण्यासाठी आकारण्यात येणार नाही. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण पारदर्शक असे व्यवहार आम्ही पूर्ण करून देत असतो. तसेच पूर्ण प्रॉपर्टीचे व्हेरीफाय डॉक्युमेंट करूनच तुम्हाला आम्ही अशा प्रॉपर्टी दाखवत असतो. तर नक्कीच तुम्ही न काळजी करता हे व्यवहार पूर्ण करू शकता. तसेच मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा. त्यांना याच्या कोकणात सुंदर प्रॉपर्टीज खरेदी करायची असतील तर आमची नक्कीच मदत या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, सुंदर अशा प्रॉपर्टी बघण्यासाठी आपल्या konkanighar या चॅनलला नक्कीच तुम्ही फॉलो करा. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही आपल्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.